नमस्कार. उमेद अभियान महिला सक्षमीकरणाचा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम प्रभाग संघाच्या बळावरच उभा आहे. प्रभाग संघ म्हणजे उमेद अभियानाचा आत्मा, तर एक आदर्श प्रभाग संघ म्हणजे या अभियानाचा कृती कार्यक्रम तंतोतंत राबवणारा एक सक्रिय विभाग. आज आपण अशाच एका आदर्श प्रभाग संघाबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यांनी उमेद अभियानाच्या तत्वांना प्रत्यक्षात आणले आहे. आपण भेट देणार आहोत यशवंत महिला आदर्श प्रभाग संघ लोणीकंद यांच्या एका महत्त्वपूर्ण सभेला.
सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार. आज आपण यशवंती महिला प्रभाग संघाच्या मीटिंगला एकत्र जमलो आहोत आणि त्याची सुरुवात आपण हीच आमची प्रार्थना या प्रार्थनेने करणार आहोत. हीच
आमची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
नमस्कार.
नमस्कार.
मी संगीता संपत कंद.
माझे नाव रेखा पंडित वाळके.
मी कविता शशिकांत कंद.
माझं नाव वर्षा राकेश गायकवाड.
मी सौरिया अभिजित मोहिते.
यशवंती महिला प्रभाग संघ लोणीकंद याचीही अध्यक्ष म्हणून काम करत आहे.
मी सचिव आहे.
यशवंती प्रभाग संघाची मी लेखापाल आहे.
मी लोणीकंदमध्ये गेले 5 वर्ष CRP म्हणून कार्यरत आहे.
यशवंती प्रभाग संघ यातर्फे मी लोणीकंद येथे बँक सखी म्हणून कार्यरत आहे.
आपला ह्या महिन्याचा अजेंडा आपल्या सगळ्यांना मिळालेला होता, तर ह्या अजेंडाला आपण अध्यक्षांची संमती घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये आपले विषय होते प्रार्थना, परिचय, उपस्थिती, मागील सभेचे इतिवृत्त वाचून दाखवणे व कायम करणे, CRP कामाचा आढावा, भाग भांडवल सदस्य फी जमा करणे, CIF कर्जाची परतफेड आणि PG कर्जाचं वाटप होतं. तर आपण ह्या अजेंड्याला आता आपण अध्यक्षांची मान्यता घेणार आहोत.
आता जे लिपिकाताईंनी अजेंडा वाचून दाखवला त्यासाठी माझे अनुमोदन आहे.
आपण मागील सभा जी झालेली होती त्याचा आता इतिवृत्त वाचन करत आहे.
याचप्रमाणे लोणीकंद येथील यशवंती महिला आदर्श प्रभाग संघात मागील मीटिंगमध्ये जे उपस्थित नाहीत त्यांना दंड आकारणे, 100 रुपये बचतीप्रमाणे पैसे जमा करणे, चेक जमा करणे, CIF मागणीसाठी प्रस्ताव जमा करणे या विषयावर चर्चा केली जाते.
आजची आपली मीटिंग समाप्त झालेली आहे. ज्या ग्रामसंघांचे चेक राहिलेले आहेत त्यांनी ते जमा करावेत आणि आपल्या मीटिंगचा समारोप हा वंदे मातरमनी होणार आहे. तर आता आपण सगळ्यांनी वंदे मातरमसाठी उभं राहायचं आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय!